आपण बघतोय कंधारमध्ये किती परिस्थिती भयानक आहे. आरक्षणाच्या नावावर लोकांना मूलभूत सुविधापासून वंचित ठेवलं जातं. प्रभाग क्रमांक 1चा विजयगडचा भाग असेल, भीमगडचा भाग असेल किंवा या रमाईनगरचा भाग असेल, का नाही तुम्हाला विकास करता आला? ज्यांच्या घरामध्ये आपण 50-50 वर्ष सत्ता दिली, या घरातून त्या घरात, स्पष्ट बोलायला हरकत नाही, वरच्या गलीतल्या पाटलाकडे सत्ता दिली, नंतर खालच्या गलीतल्या पाटलाकडे सत्ता दिली. या सत्तेचं सत्तांतरण झालं, परंतु सामान्य जनतेचा कंधार शहरातला विकास झाला नाही. लोहाकडनं कंधारला या, ज्या लोहाकडून त्या गोलेगाव मुखेड फाट्यापर्यंत यायला 5 मिनिट लागतात आणि मुखेड फाट्यापासून कंधार शहरात यायला 10 मिनिट लागतात. का नाही रस्ता करता आला नाही? तुम्हाला या सत्तेमध्ये बसवलं नाही इथल्या जनतेनं. कंधार शहराचा आदरणीय मी शिंदे साहेबांचे आभार मानतो, श्यामसुंदर शिंदे साहेबांचे आभार मानतो, त्यांच्यामुळे काहीतरी रस्ता कंधारमध्ये झाला. तरी आजची परिस्थिती बघा, कंधार शहरातल्या रस्त्याची बिकट परिस्थिती आहे. आपल्या आपल्या भागामध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये, प्रभाग क्रमांक 9 मध्ये, प्रभाग क्रमांक 10 मध्ये रस्ता कुठं आहे याची माहिती सुद्धा नाही. रस्त्यावर पाणी येतंय, गटाराचं पाणी येतंय, घरातलं पाणी रस्त्यावर, रस्त्यातलं पाणी पुन्हा पाण्यानं घरात जातं. लोकांच्या, तुमच्या आमच्या आरोग्याशी खेळ जातं. महिलांसाठी किती मोठी अडचण आहे. एकीकडे जगतुंग सागर आहे, एवढा मोठा तलाव आहे, एकीकडे नदी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पाणी मुबलक प्रमाणामध्ये असून सुद्धा तुम्हाला मला पाण्यासाठी 8-8 दिवस वाट बघावं लागते. का हो तुम्हाला आमच्या सुविधा देता येत नाही? कारण तुम्हाला या जनतेने सत्तेमध्ये बसवलं होतं. 50 वर्ष सत्ता तुमच्या दारात होती, तुमच्या घरात होती, परंतु तुम्हाला लोकांना सोयी सुविधा देता नाही. त्यासाठी आम्ही उतरलेलो आहोत. आम्ही तरुण मंडळी उतरलो आहोत लोकांच्या अडीअडचणी सोडण्यासाठी. आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला राजकारण जमत नाही. आम्ही समाजकारण करणारे माणसं आहे. माझ्या आयुष्यातले 25 वर्ष मी समाजासाठी दिलेले आहेत. समाजाचं हित बघितलेलं आहे. समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी प्रयत्न केलेले आहेत. त्यासाठी मी झडतोय, लढतोय, झगडतोय. तुम्हाला अनुभव असेल, तुमच्या ठिकाणी या ठिकाणी मारुती मंदिर आहे. मारुती मंदिर पाडण्यासाठी दोन दोन जेसीबी आणि नगरपालिकेची पुरी यंत्रणा आली होती. हा पट्टा होता, मारुती मला पाठवला होता, मारुती मंदिर या ठिकाणी त्याला पाडताना थांबवलेला आहे. का हो? देवा अतिक्रमणाच्या नावाखाली देव पाडले जातात, तुमचे घर माड्या मोठ्या मोठ्या प्रमाणात पाडल्या जातात. देवाचं मंदिर पाडता, कुणाच्या सांगण्यावरून पाडता, कशासाठी पाडता? अहो, तुम्ही देवाला नाही बक्षल तर सामान्य जनतेला काय बक्षणार? मारुती मंदिर पाडण्यासाठी तुम्ही जेव्हा बुलडोजर पाठवले होते, जेसीबी पाठवले होते, तुमची यंत्रणा पाठवली होती, मारुतीरायांनी मला सद्बुद्धी दिली. मारुतीरायांचा आदेश झाला, मी आलो इथं ते काम थांबवलं, कारण मी माझ्या आराध्यांचं, माझ्या संस्कृतीचं रक्षण करणारा मी कार्यकर्ता आहे. मला राजकारण करायचं नाही. मी धर्माच्या नावावर केव्हा राजकारण केलं नाही, धर्माच्या नावावर केव्हा राजकारण केलं नाही. मी समाजाच्या हिताचं काम केलेलं आहे.